ज्या देशात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला पैसा नसतो त्याच देशात मात्र मोठमोठ्या उद्योगपतींची कर्ज माफ होतात. मात्र शेतकऱ्यासाठी कर्जमाफीबाबत सरकार कोणतीही पावले उचलत नाही. त्यामुळे शेतकरी पुत्राने 24 जूनपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर कटू आहे पण सत्य आहे असे फलक हातात घेऊन बॅनरबाजी सुरू केली आहे. कुणाल गजानन जतकर असे कर्जमाफीसाठी बॅनरबाजी करणाऱ्या शेतकरी पुत्राचे नाव आहे. शहरातील पंचकंदील चौक परिसरात असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेजवळ त्याने हातात बॅनर घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता सरकार ठोस उपाययोजना करताना दिसून येत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. कर्जमाफीचा लाभ न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांना आत्महत्येसारखे पाऊल उचलावे लागत आहे. यंदाही पावसाने दडी मारल्याने जिल्हा शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे. तसेच अद्याप अनेक शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालेले नाही. शेतकऱ्यांकडे खते बियाणे घेण्यासाठी पैसे सुद्धा नाहीत. शेतकऱ्यांना आपल्या शेतात पीक पेरण्यासाठी खाजगी सावकारांकडून कर्ज घ्यावे लागते. देशात मोठ्या उद्योगपतींची कर्जे माफ होतात, त्या देशात शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. याउलट शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा टाकण्याचे काम केले जाते. त्यामुळे शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांनी बॅनरबाजी करून शेतकऱ्याची दुर्दशा शासनापर्यंत पोहोचविण्याचा अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
हे बॅनर आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन चालू केलेलं आहे. सरकारजवळ उद्योगपत्यांचं कर्ज माफ करण्यासाठी पैसा आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं म्हटल्यावर त्यांच्या सरकारवर बोजा येईल, पैशाचा बोजा येईल असं सरकारचं म्हणणं राहते. पण उद्योगपत्यांचे कित्येक हजारो लाखो कोटी आजपर्यंत 2014पासून तर 2024पर्यंत उद्योगपत्यांचेच कर्ज माफ करत आलेले आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणे म्हणजे यांच्या जिवारी लागते की काय असं या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांना वाटून राहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही शेतकरी पुत्र हे बॅनर सर्व जिल्ह्यात पसरवण्याचं काम करू आणि सरकारला जागं करण्याचं काम करू की सरकारचे आज दुबार पेरणीची वेळ आली, सरकार शेतकऱ्यांजवळ खत टोपण्यासाठी पैसे नाही, बी बियाणं आणण्यासाठी पैसे नाही, कर्ज काढून सावकाराकडून कर्ज काढून बी बियाणं आणि पेरणी करण्याचं काम शेतकरी करत आहे आणि सरकार अद्यापही कित्येक शेतकऱ्यांना कर्ज देऊन नाही राहिलेले आहे. त्यानिमित्त आम्ही म्हणत आहे की शेतकरी पुत्रांची मागणी आहे की शेतकरी कर्जमाफी होऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने करावं.